श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये सौ सुजाता सुजय रिकामे या स्वामी भक्त ताईंचा अत्यंत अद्भुत हम गया नहीं जिंदा है या वाक्याची स्वामी प्रचिती देणारा, एका क्षणात स्वामींच्या कृपेने नशिबाचे फासे बदलवून टाकणारा, स्वामी सेवेतील अत्यंत सुंदर असा एक दिव्य अनुभव सांगणार आहे. जेव्हा स्वामी आपल्या आयुष्यात येतात तेव्हा आपल्या आयुष्यात कसे चमत्कार घडवतात आणि आपल्या नशिबाचे फासे कसे पलटवून टाकतात हे प्रत्येक स्वामी भक्ताला आज आपल्या सर्वात सुंदर अनुभवातून पाहायला मिळेल. भक्तांनो, आजचा हा अनुभव कर्जतमधील स्वामी भक्त ताईंचा आहे आणि पुढील हा संपूर्ण अनुभव आपण या ताईंच्याच शब्दात ऐकणार आहोत. ताई म्हणतात, नमस्कार. सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांना माझा मनापासून नमस्कार. श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन. मी सौ सुजाता सुजय रिकामे. खरं स्वामींचा एक दृष्टांत आणि त्या दृष्टांताने बदललेलं माझं हे संपूर्ण आयुष्य आज मी तुम्हा सगळ्या स्वामी भक्तांच्या समोर ठेवणार आहे. खरं तर लग्ना अगोदर माझे बाबा मी खूप लहान असताना माझ्या आईला घटस्फोट देऊन निघून गेले. मग आईने माझा सांभाळ केला. आई आणि मी अगदी दोघीच. माझ्या मामाच्या गावी म्हणजे माझ्या आईच्या माहेरी माझं लहानपण गेलं. मी लहानाचे तिथेच मोठे झाले. आईने खूप काबाड कष्ट करून मला लहानाचे मोठे केले. आई बाजूलाच असणाऱ्या एका कंपनीत जायची आणि त्या पगारात आम्हा दोघींचा उदरनिर्वाह करायची. तरीही आईने मला कधी काही कमी पडू दिलं नाही. माझं बारावीपर्यंतचं शिक्षण झालं आणि बारावीनंतर मी नर्सिंगचं शिक्षण घेतलं.
तीन वर्ष माझं शिक्षण कंप्लीट झालं, एक वर्ष मी जॉब केला आणि मग त्याच्यानंतर चांगलं स्थळ आलं म्हणून माझ्या घरच्यांनी माझं लग्न जमवून दिलं. लग्नानंतर काही महिने सुखात गेले, मात्र त्यानंतर कळालं की आमचं जे राहतं घर आहे ते सगळं माझ्या दिराच्या नावाने आहे. कारण इकडे सासरीसुद्धा माझे सासरे हे माझ्या पतीच्या लहानपणीच मृत्यू पावले. माझे दीर मोठे, त्यामुळे सगळी जबाबदारी त्यांच्यावर आणि गैरव्यवहार करण्यातसुद्धा ते नंबर वन होते. खरं तर आमच्या भागात बऱ्याच लोकांसोबत त्यांचे सतत गैरव्यवहार होत असायचे. कुणाकडनंही पैसे मागायचे, मागितलेले पैसे कधीच परत नाही करायचे, कोणाच्याही जमिनी हिसकावून घ्यायच्या, हा त्यांचा धंदाच. सासरे वारल्यानंतर सगळी जमीन त्यांनी त्यांच्या नावावर केली, राहतं घरसुद्धा त्यांच्या नावावर केलं. लग्नानंतर एक वर्ष अत्यंत उत्तम गेला आणि त्याच्यानंतर त्यांनी त्यांचे रंग दाखवायला लागले. आम्हा दोघांनाही त्या घरातून तुम्ही निघा सतत त्यांनी आग्रह धरला. सतत उठता बसता ते आमचा दोघांचाही अपमान करायचे, आम्हाला भयंकर त्रास द्यायचे. शेवटी आमच्या नावावर काहीच नव्हतं आणि आम्ही कुणाला काही सांगू शकत नव्हतो, कारण आजूबाजूची सगळीच लोकं त्यांना नेहमीच घाबरून असायची. कुणी काही बोललं की त्याच्या अंगावर धावून जायचं, त्याला शिव्या श्राप द्यायचं, अशी त्यांची नियत होती. शेवटी एके दिवशी या सगळ्या गोष्टींचा कंटाळा आला. असंही नावावर काहीच नाही, भांडून काही होणार नाही, म्हणून शेवटी आम्ही त्या दोघांनी त्या घरातून निघण्याचा निर्णय घेतला. माझे पती हे एका कंपनीमध्ये वेल्डिंगचं काम करायचे आणि त्याच वेळेस मी प्रेग्नंटसुद्धा होते. मला डॉक्टरांनी बेड रेस्ट सांगितली होती, त्यामुळे मी जॉब करू शकत नव्हते. आम्ही भाड्याच्या एका रूममध्ये राहायचो, ज्याचं भाडं साडेतीन हजार रुपये होतं आणि घरातला खर्च वेगळा, माझं हॉस्पिटलचं वेगळं. खरं तर ह्या सगळ्या गोष्टींचं टेन्शन माझ्या पतीने घेतलं आणि ते दारूच्या आहारी गेले. रोज दारू पिऊन येऊ लागले, कारण घरातली जबाबदारी, पैसाच नव्हता, जवळ जमीन जागा घर काहीच नव्हतं. ते खूप डिप्रेशनमध्ये गेले आणि मग ते दारू प्यायला लागले. हळूहळू त्यांचं काम कमी झालं. हळूहळू कंपनीतली जी कामं होती त्याबद्दल त्यांच्या तक्रारी येऊ लागल्या, त्यामुळे तिथेसुद्धा त्यांचा पगार अत्यंत कमी येऊ लागला. आता आमच्याकडे काहीच उरलं नव्हतं. माहेरीसुद्धा गरिबीच होती. सासरे आल्यानंतर तरी चांगले दिवस येतील वाटलं, मात्र इथेसुद्धा गरिबीच पाहिली. मी सुद्धा खूप टेन्शनमध्ये असायचे. काय करायचे काहीच कळत नसायचे. त्यावेळी माझ्या देवघरात एकच गणपती बाप्पांची मूर्ती आणि मी गणपती बाप्पांवरती सतत रागवायचे. देव नसतातच असे मी मानायचे, कारण ह्या सगळ्या परिस्थितीने मी खूप कंटाळले. लहानपणीच बाबा सोडून गेले, आईने वाढवले, लग्न लावून दिले, तिचीही चार स्वप्न होती, मात्र लग्नानंतर सुद्धा माझ्या आयुष्यात अत्यंत भयानक घडले.
त्यामुळे माझा देवावरचा विश्वासच उडाला होता. मी अगदी देवांना मानणारच नाही, देव म्हणजे दगड असतात असेच म्हणायचे. तुम्हाला सांगते, एक दोन महिने गेले असतील आणि त्याच्यानंतर अचानक मला एक स्वप्न पडले. गुरुवारचाच दिवस होता, पहाटे साडेचार वाजले असतील आणि त्या स्वप्नात ना एक म्हातारे बाबा भगव्या रंगाचे ज्यांनी लंगोट घातले होते ते माझ्याजवळ, माझ्या उशीजवळ येऊन बसले. मी झोपले होते आणि ते माझ्या कानात तारक मंत्र म्हणत होते. तोपर्यंत तारक मंत्र काय, हा मंत्र काय मला काहीच कळेना. मी खडबडून साडेचार वाजता जागी झाले. मोबाईलमध्ये पाहिले तर साडेचार वाजले. पुन्हा झोपण्याचा प्रयत्न केला पण मला झोप आलीच नाही. ते एकच स्वप्न मला जवळपास चार गुरुवारी पडत होते. प्रत्येक गुरुवारी हेच स्वप्न का पडते मला काहीच समजेना आणि याबद्दल कुणाला काय सांगावं तेही समजेना, कारण पती ऐकणार नाहीत, ऐकलं तर तर ते विश्वास ठेवणार नाहीत. त्यामुळे मी माझ्या मनाचंच हे स्वप्न ठेवायचे. पण हे बाबा का सतत येतात हे मला कळत नव्हते. बऱ्याच वेळा हा भूताचा प्रकार आहे असेही मला वाटले. पण ते चार गुरुवार गेले आणि त्याच्यानंतर गुरुवारच होता. त्या दिवशी मला हॉस्पिटलला जायचे होते. आम्ही रिक्षेने, मी आणि माझे पती हॉस्पिटलला जायला निघालो आणि माझ्या शेजारी एक काकू होत्या. बरंचसं अंतर पार केल्यावरती त्या काकूंनी त्यांच्या मोबाईलमध्ये हा तारक मंत्र लावला आणि ते शब्द मी ऐकले. मी पाच मिनटं त्यांच्याकडे बघत बसले आणि मी त्यांना लगबगीने विचारले की काकू, हा कुठला मंत्र आहे? तेव्हा त्यांनी मला सांगितले, हा तारक मंत्र आहे, तुला माहिती नाही का? मी त्यांना म्हणले नाही. पण मग मी त्यांना माझं स्वप्न सांगितले की सलग चार गुरुवारी मला हे स्वप्न पडतंय आणि कुणीतरी बाबा माझ्या कानात हा मंत्र सांगतात. त्या काकू आश्चर्याने माझ्याकडे बघू लागल्या. त्यांच्या जवळ स्वामींचा एक सुंदर फोटो होता. एका प्लास्टिकच्या कव्हरमध्ये स्वामींचा फोटो त्यांनी बॅगेत ठेवला होता. ते जॉबला जायच्या आणि त्यांनी मला तो फोटो काढून दाखवला की हे बाबा येतात का? मी त्यांना म्हटलं हो, हेच बाबा, पण तुम्हाला कसे माहिती? तेव्हा ते म्हणाले की हे स्वामी समर्थ आहेत, ज्यांच्यावरती यांची कृपा असते हे त्यांनाच भेटतात, त्यांच्याच नशिबात येतात आणि त्यांनाच आशीर्वाद देतात. हे अशक्यही शक्य करतात. त्यांचं एक वाक्य आहे, हम गया नाही जिंदा आहे. ते साक्षात रूपी असतात. तेव्हा कुठेतरी मला वाटलं की मी देवांना दोष देते, देव नसतातच असे म्हणते, म्हणून कदाचित यांनी माझ्या कानात हा मंत्र म्हटला असेल. मग त्या काकूने सांगितले की तू स्वामी सेवा कर, तुला ते एवढे दृष्टांत देतात, तू सुद्धा स्वामी सेवेत ये, रोज तारक मंत्र ऐक. मग मी घरी गेले, तारक मंत्र सर्च केला आणि तिथून नित्यनियमाने मी हा मंत्र ऐकायला लागले. त्यानंतर मी कुठेही जायचे, हॉस्पिटलला, बाहेर मार्केटमध्ये, हा मंत्र कुणाच्या तरी मोबाईलमधून माझ्या कानावर यायचा. कुठून ना कुठून का होईना पण त्या मंत्राचे शब्द माझ्या कानावर पडत जायचे. मग मी सुद्धा हा मंत्र रोज सकाळ दुपार संध्याकाळ म्हणू लागले. हळूहळू स्वामी सेवा कशी करायची ते मोबाईलवरती आले. मग स्वामींची मूर्ती घरात आणली, स्वामींचा फोटो आणला, ग्रंथ आले आणि माझ्या स्वामी सेवेला सुरुवात झाली.
पण अजूनही आमचे दिवस बदलले नव्हते. घरात अक्षरशः काहीच उरले नव्हते. एका वेळेस खाण्याचे हाल झाले होते. शेजार पाजारचे लोक माझ्यावर हसायचे, तू भाडं कसं भरणार आहेस? दोन वेळा जे रूम मालक आहेत ते आमच्या घरी येऊन गेले आणि ते मला म्हणाले की तुम्ही भिकारीच आहात, मग तुम्ही ते राहायला कशाला आलात? रूम खाली करा, काही कमावतच नाही तर रूमचं भाडं कसं भरणार? अक्षरशः चार लोकांमध्ये त्यांनी आमचा अपमान केला आणि मी खूप रडले. स्वामींना म्हटलं की स्वामी, हे दिवस तुम्ही बदलवा. स्वामी, मी नित्यनेमाने सेवा करेल. माझी परिस्थिती अशी आहे, माझ्या पोटात बाळ आहे, मी काही करू शकत नाही, पण तुम्ही माझ्यासाठी काहीतरी करा. मी आयुष्यभर तुमची सेवा करेन, पण स्वामी तुम्ही मला प्रचिती द्या. मी अक्षरशः स्वामींकडे एक महिनाभर हट्ट धरला आणि त्याच्यानंतर योग आला, स्वामींच्या मठात गेले. तिथे एक ब्राह्मण भटजी आहेत, त्या भटजींना मी माझे स्वप्न सांगायचे तेव्हा त्यांनी मला सांगितले, तीन महिना स्वामींचं अनुष्ठान कर, तू दुसरी तर सेवा करू शकत नाही कारण तुला बेडरेस्ट आहे, मग तू काय कर, रोज एक्कावन्न वेळा तारक मंत्र म्हण. तू बेडवर म्हण, स्वामींच्या समोर म्हण, उठून बसून जसं तुला शक्य तसं, पण तू रोज एक्कावन्न एक्कावन्न वेळा असं तारक मंत्र म्हणत जा, कारण तारक मंत्राचं तुला स्वामी दृष्टांत देत आहेत. कदाचित ती सेवा स्वामींना तुझ्याकडून घडवून घ्यायची आहे, तर तू ती सेवा कर. ताई म्हणतात की त्या महाराजांनी मला हे सांगितलं. घरी आले आणि त्या दिवसापासूनच मी संकल्प केला की महाराज तीन महिने सेवा करणार, पण तुम्ही चमत्कार घडवा, माझं हे वाईट जे घाण आयुष्य आहे ते तुम्ही बदलवा. मग मी सुरुवात केली, रोज एक्कावन्न वेळा तारक मंत्र म्हणायला लागले. तुम्हाला सांगते, एक दोन महिने गेले असतील आणि दोन महिने संपल्यानंतर तिसरा महिना सुरू झाला. दिवस बदलत नव्हते, घर भाडं थकलं होतं, अक्षरशः आम्ही एका टायमाला खायचो, पती व्यसनाच्या आहारी गेले होते. पण त्या दोन महिन्यानंतर माझ्या पतीने अचानक दारू सोडली. काय चमत्कार घडला काही कळेना, स्वामींची कृपा असावी, पण पतीने अचानक दारू सोडली आणि त्याच्यानंतर माझे पती त्या कंपनीत रिझाईन, म्हणजे त्यांनी रिझाईन दिलं, त्यांनी राजीनामा दिला आणि त्याच्यानंतर त्यांना अगदी आठ दिवसातच दुसऱ्या एका कंपनीने बोलावलं. तिथे वेल्डिंगचं बरंचसं काम बाकी होतं. माझ्या पतीने दारू सोडली, ते व्यवस्थित काम करू लागले. जे काम एक महिन्याचं होतं तिथे त्यांनी ते आठ दिवसात करून दिलं. त्यामुळे तिथले मॅनेजर यांच्यावर खुश झाले. त्यांच्या दुसऱ्याही कंपन्या होत्या, त्यांनी मग तिथलंसुद्धा काम माझ्या पतीला दिलं. मग माझ्या पतीने दोन चार लोकांना सोबत घेतलं, ते काम पूर्ण केलं आणि तुम्हाला सांगते तिथून त्यांच्या ओळखी वाढत गेला. बरोबर ते दोन मन महिने तारक मंत्राचे झालेले, तिसरा महिना सुरू झाला आणि त्या तिसऱ्या महिन्यापासून माझ्या पतीला मोठी मोठी कंपनीची कामं मिळू लागली. ज्या कंपनीत एक वर्कर म्हणून काम करत होते त्यानंतर त्यांना कॉन्ट्रॅक्ट मिळू लागली. मग कंपन्यांचे सर्व वेल्डिंगचे कॉन्ट्रॅक्ट ते करू लागले. मग त्यांनी जवळपास दहा बारा लोकांची टीम तयार केली. तिथल्या भागातल्या सगळ्या कंपन्यांची कामं यांच्याकडे येऊ लागली. हळूहळू त्यांनी बांधकामामध्ये सुद्धा प्रवेश केला. मग कुठे काही बांधकाम असेल, कंपनीचं बांधकाम असेल तर हे करून द्यायचे. यांची माणसं यांनी गोळा केली, म्हणजे अशी टीम तयार झाली. आणि तुम्हाला सांगते, त्या तिसऱ्या महिन्यापासनं आमची अपार प्रगती होत गेली.
अचानक म्हणजे आम्हाला वाटलंही नव्हतं, स्वप्नातही नव्हतं की आपल्या आयुष्यात कधी असे बदल घडतील किंवा आपल्याकडे असा पैसा आकर्षित होईल किंवा आपल्याकडे संपत्ती येईल, आपले एवढे दिवस बदलतील. पण त्या कामांमध्ये यांना भरपूर नफा मिळत गेला. मग बांधकाम, मग यांनी बिल्डिंगची कामं करायला सुरुवात केली आणि आज आमच्या भागामध्ये एक नावाजलेले बिल्डर म्हणून यांची ओळख झाली. तुम्हाला सांगते की त्या तिसऱ्या महिन्यापासून पुढच्या तीन वर्षात आमचे अख्खे दिवस बदलले. आज स्वतःचा फ्लॅट घेतलेला आहे, स्वतःचा बंगला आहे, स्वतःची गाडी आहे. आज अक्षरशः त्या शून्यातून आम्ही करोडोपर्यंत पोहोचलो आहे. तो स्वामींचा स्वप्नात झालेला एक दृष्टांत आणि त्या दृष्टांताने बदललेलं आमचं आयुष्य आम्ही कधीच विसरू शकणार नाही. ही स्वामी कृपा, ही स्वामींची आमच्यावर असणारी जी प्रेमाची माया आहे ती कायम अशीच असावी. ताई सगळ्या स्वामी भक्तांना सांगतात की स्वामींवरती विश्वास ठेवा, कारण आपण जेव्हा हारतो, सर्व स सर्व संपल्यासारखे वाटते, जेव्हा सगळं शून्य होते, तेव्हा ही स्वामी शक्ती आपल्या पाठीशी राहते आणि या सगळ्यातून आपल्याला बाहेर काढते. अगदी काही दिवसांच्या अनुभवाने स्वामींनी माझं आयुष्य बदललं. फक्त एकच की जन्मोजन्मी अशी स्वामी सेवा घडावी आणि प्रत्येक जन्मात मला स्वामी सेवा करण्याची पुण्याई मिळावी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, अक्षरशः अंगावर शहारे आणणारा, हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा, या ताईंना शून्यातून लाखोंपर्यंत करोडोपर्यंत पोहोचवणारा हा सर्वात सुंदर दिव्य अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन सुंदर आणि छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.